राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने नवी मुंबई येथे होणाऱ्या मेळाव्यानिमित्त शहरातील देगलूर नाका येथे आढावा बैठक घेण्यात आली. ही आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे नांदेड शहर अध्यक्ष खालेद नवाज उर्फ बडेभाई यांच्या नेतृत्वात पार पडली. दरम्यान देगलूर नाका भागातील शेकडो युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या बैठकीला जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार, ज्येष्ठ नेते दास पायड, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद मजीद यांची प्रमुख उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अल्पसंख्याकाचा मेळावा नवी मुंबई येथे आयोजन केलेला आहे. अल्पसंख्याकचे अध्यक्ष जे आहेत इद्रिस नाईकवाडे साहेब व कार्याध्यक्ष वसीम बुरान साहेब यांनी आहे का नाही अठरा तारखेला नवी मुंबई येथे कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि नांदेड जिल्ह्यात नांदेड शहर जिल्हाध्यक्ष म्हणून आमचे मित्र खालेद नवाज साहेब यांच्यावर नांदेड जिल्ह्याची जबाबदारी दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या माध्यमातून अनेक युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आज देखील त्यांच्या नेतृत्वामध्ये अनेक जणांनी प्रवेश केलेला आहे. या निमित्तानं आज इथे बैठक आयोजन केलेले होते देगलूर नाका परिसरामध्ये. या नि या ठिकाणी त्यांच्या सोबतच आमचे मित्र दासराव पाटील पुयड राष्ट्रवादीचे नेते तसेच माजिद साहेब हे उपस्थित होते. अनेक युवकामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आ, कारण काय, अजितदादा पवार साहेब हे जे आहे ना सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा आमचा पक्ष आहे आणि आमचे नेतृत्व देखील अजितदादा पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हापासून. आजच दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचे जे घड्याळ चिन्ह जे आहे जे मागे कोर्टामध्ये चालू होतं, आज आहे का नाही दुग्ध शक्त शर्करा योग आहे. आज राष्ट्रवादीचं चिन्ह जे आहे अजितदादा गटास म्हणजे आमच्या सर्व नेत्यांना एक बळकटी देणारा आणि खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त आमदार व खासदार दादांसोबत होते आणि ह्या न्यायालयाकडे अपेक्षितच होतं, पण तरी पण बी न्यायालयाने आज निर्णय दिला, त्याबद्दल आज आमच्यासाठी खूप मोठे आनंदाची गोष्ट आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. व खालिद नवाज साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई येथे असंख्य युवकांनी जाण्याचं आज या ठिकाणी या बैठकीतून ठरवलेले आहे मुंबई येथे जाण्यासाठी व अल्पसंख्याकांसाठी अजितदादा यांनी अर्थसंकल्पामध्ये मौलाना आझाद यांच्या माध्यमातून त्यांच्या स्कीमच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपये निधी दिलेला आहे. अनेक मंत्री देखील मंत्र्यांना देखील हसन मुश्रीफ साहेबांना देखील मायनॉरिटीजमधून संधी दिलेली आहे. असेच अजून राज्यसभेवर देखील अल्पसंख्याक चेहरा म्हणून इद्रिस नाईकवाडे साहेब यांचं नाव चर्चेत आहे. असे अनेक अल्पसंख्याक चेहऱ्यामधील मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन चालणार अजितदादा यांचे विचार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्यामुळे अनेक युवक व अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. या माध्यमातून आपण मागील महिना दोन महिन्यामध्ये या सहा सहा महिन्यामध्ये आपण बघत आहात खूप मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महापालिका असेल या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील, लोकसभा विधानसभा महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत. त्या माध्यमातून राष्ट्रवादीची ताकद या जिल्ह्यामध्ये एक नंबरची होईल. या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने कार्यकर्त्यांच्या साक्षीने सांगतो.
ये प्रोग्राम इस ज़िमन में लिया गया था हमारे अल्पसंख्यक के जनाब इदरीस नाइकवाड़ी साहब और हमारे वसीम बुरान कार्याध्यक्ष साहब और नजीब मुल्ला साहब, इनकी हिदायत पे न्यू मुंबई में एक मिड़ावा रखा गया है माइनॉरिटीज़ के लिए। तो उस जीवन में ये प्रोग्राम को लिया गया था। हमें बताना भी है कि भाई मुसलमान माइनॉरिटीज़ अजीत दादा के साथ है, अजीत दादा के काम के साथ है, अजीत दादा के वादे के साथ है। अजीत दादा जो आरक्षण के बारे में, आज मुसलमानों के आरक्षण के बारे में बात करते हैं, मुसलमान के कोई भी जो मसले होते हैं उसके अंदर जो अजीत दादा सबसे पहले बोलते हैं और साथ रहते हैं और बात करते हैं। तो हमें भी बताना है कि दादा हम आपके साथ है। कार्यकर्ताओं ने प्रवेश लिए। सरवर सरवर अहमद जो बहुत अच्छा नाम है, जो बहुत अच्छा बच्चा है, कई यूथ बच्चे पीछे है और एक डैशिंग बच्चा है वो, तो वो भी बच्चे ने आज प्रवेश लिया।